कालोडीपासून धंदा केला पाहिजे. मोठी 1.5 लाखाची गाय घ्यायची, 2 लाखाची गाय घ्यायची, याच्यापासून धंदा केला तर तो तोट्यात जाईल.
तोट्यात जाईल.
पण गरीब शेतकऱ्याला जर गाय घ्यायची असं त्यानं लहानापासून मोठ्याकडे जायचं, कधीच मोठे होऊन लहानाकडे यायचं नाही. ही जागा सुद्धा या गायीपासूनच घेतलेली आहे आम्ही. ही जागा विहीर खांदली, 1 एकर जमीन घेतली, ही गायीपासूनच झालेलं आहे सगळं आम्हाला.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आज आलो आहे भिवशीन चौधरी, राहणार भांबरे मळा. यांचा अतिशय छान असा लहान गोठा आहे आणि त्यांच्याकडे सध्या लहान मोठ्या 10 गायी आहेत. तर त्यांचं रोजचं नियोजन कशा प्रकारे चालतं आणि त्यांना व्यवसाय करताना कोणकोणत्या प्रकारच्या अडचणी आल्या हे सर्व आपण व्हिडिओमध्ये पाहू. तर व्हिडिओ शेवट पण नक्की पहा. नमस्कार, आपलं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. भिवसेन बाबुराव चौधरी, गाव कोराळ, राहणार भांबरे वस्ती, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर.
आता आपण हे शेड पाहतोय, हे तुम्ही किती साली बांधलं होतं?
हे शेड आम्ही 2000 साली बांधलं.
साधारणतः याची हाईट किती आहे?
हाईट 10 फूट.
यासाठी किती खर्च आला?
याच्यासाठी त्या आम्हाला 40,000 रुपये खर्च आला.
आपण या व्यवसायाला कधी सुरुवात केली ती?
या व्यवसायाला आम्ही 1982 साली सुरुवात केली.
साधारणतः किती गायींपासून सुरुवात केली ती?
पहिल्यांदा एक गाई होती आमच्याकडे. 1चे 2, 2चे 4 अशा वाढत वाढत गेल्या.
सध्या आपल्याकडे किती गायी आहेत?
आता मोठाल्या 4 दुपट्या आहे आणि 5 कालोडी भरलेल्या आहे, 2 बारक्या आहे.
मग सध्या आपलं रोजचं दूध संकलन किती होतं?
आता 70 लिटर आहे.
दोन टायमाचे मिळून?
हा, दोन्ही टायमाचे मिळून.
मग आपण या दुधाची विक्री कुठं करतो?
आणि इथं जागेवर डेअरी आहे आमची गोदावरीची.
आता सध्याचा रेट काय आहे दुधाला?
आता सध्याचा रेट 28-29 पर्यंत पडतोय.
आता आपण गायांखाली कोबा केलेला आहे, तो कधी केलेला आहे?
हो, कोबा. आता हे कोबा तर 2-3 पाळ्या पहिल्यांदा केला, तो शेड बांधला तो फुटला. आता परत केला तर 2 वर्षापूर्वी परत केला कोबा. पहिला कोबा फुटून गेला होता.
आता गायांना चाऱ्यामध्ये काय काय देतं?
आता आम्ही मकाची कुटी करतो, मकाचा मोर घास करतो, त्याच्यामध्ये आम्ही सरकी पेंट, एक सरकी पेंट चारतो आणि कांदी असं म्हणून मिक्सचर करून भरडा करून असं देतो, मिक्स करून देतो.
मिक्स करून जातो. मुरघासा आपला घरचा राहतो की विकतचा?
काही घरचा असतो, काही विकत घ्यावा लागतो. मागच्या वर्षी पाऊस पाणी नाही झाला, सगळा विकत घ्यावा लागला. या पहिल्याला आता घरचा आहे.
किती एकर घेतलं तर?
मागच्या वर्षी मी 3 एकर मका घेतली.
आता काही हिरवा चाऱ्यामध्ये काही देता का?
आता हिरव्या चाऱ्यामध्ये काय नाही, उन्हाळ्यातला गावंडा राहिला शिल्लक, तो गावंडा गव्हाचा गावंडा चारितो.
गौंडा घरचा असतो की विकतचा?
विकतच घेतला मागच्या वर्षी सगळं. मागच्या वर्षी आम्हाला चारा काहीच नव्हता, सगळा चारा विकत घेतलेला आहे.
गायांच्या चाऱ्यासाठी किती एकर आपण लागवड करतो?
आता जशी गाय असेल तशी आता ह्या जर एवढ्या आमच्याकडे आता 9 गायी मोठाल्या म्हटलं तर चालेल. 9 गाय करता कमीत कमी 5 चक्कर मका पाहिजे.
मग तुम्हाला व्यवसाय करताना सुरुवातीला कोणकोणत्या प्रकारच्या अडचणी आलते?
हा. माझं अडचण आली तर सुरुवातीला चाऱ्याची अडचण, गोठीची अडचण, एक तर पैशाची अडचण, बऱ्याच परिस्थितीतून आम्हाला अडचण आली. सुरुवातीला आमच्या कोराळा विविध कार्यकारी सोसायटीने आम्हाला गायांचं कर्ज मंजूर केलं होतं आणि त्या कर्जातून आम्हाला गाय मिळाली आणि त्याच्यावर आम्ही उत्पन्न वाढवलं. ते कर्ज आम्ही नील करून टाकलं.
म्हणजे सुरुवातीला एक गायीपासून सुरुवात केली ती, मग आता सध्या काही विकत घेतलेलं आहे की सर्व घरच्याच?
एक गायीपासून सुरुवात केली. सगळ्या गाय घरची. मी वर्षाला 2 गाय विकतोच नियमाने.
दोन.
माझ्या सगळ्या गाय घरची आहे. माझी इकडे एक गाय मला आनंद मिळाली होती, तिची 10वं झोप आहे आता.
जाऊ.
हा, तिचं 10वं झोप आहे. ती जनल्यावर 27 लिटर दूध देते. हा, सगळा खांडा तिचाच आहे. हा.
मग आता यांचं पशु आहाराचं नियोजन कशा प्रकारे केलं जातं?
तसंच आम्ही आता खाद्य सरकी आणि कांडी एकत्र मिक्सचर करतो आणि ती 2 टाइम चारतो.
दोन.
हा, 2 टाइम चारतो आम्ही त्याला. त्यांना 2-2 किलो, 2-2, एक टायमाला 2 किलो त्याप्रमाणे आम्ही त्यांना चारतो.
हा, त्याप्रमाणे. आता सध्या आपण कोणत्या कंपनीचं खाद्य वापरताय?
हिराची कांडी
आता आपण गायांना चारा किती टाइम देता?
2 टाइम.
साधारणतः सकाळी किती वाजता आणि संध्याकाळी किती वाजता?
सकाळी आम्ही 8 वाजता चारा देतो आणि दुपारून 4 वाजता चारा देतो.
पण गायांचं कामाचं नियोजन कशा प्रकारे केलं जातं आपण?
असं आम्ही सकाळी उठलो, आता 5ला उठलो का गायांना सगळा शेण बिन उचलून घ्यायचं आणि गाय आता पिळून घेतल्या खाद्य चारायचं आणि खाद्य चारल्यानंतर त्यांना मोर घास टाकून द्यायचं. परत 4 वाजता तसंच परत खाद्य चारायचं, परत मोर घास टाकून घ्यायचा, संध्याकाळी गाय पिळून घ्यायचं.
आता आपण हे गाई हाताने पिळतात की मशीनने?
मशीनने पिळतो.
मशीन. सिंगल बकेट आहे की डबल बकेट?
सिंगलच बकेट आहे आमच्याकडं.
आता आपण यांचं पाण्याचे नियोजन कशा प्रकारे केलेलं आहे?
पाण्याचं आम्ही 2000 फुटून विहिरीहून सायपन आणलेले आहे. इथं 6000 लिटरची टाकी बांधलेली आहे आणि तिच्यात छोटी मोटर बसवून गवणीत पाणी पाजतो आम्ही.
हा.
गवण टाकेले गवणीत पाणी पाजतो.
आता आपण इथं या गोट्यात गाय सोडत नाही का?
नाही, आता सध्या सोडत नाही. पानकळी सोडत नाही आम्ही.
नाही.
पानकळी जास्त चिखल होतो म्हणून सोडत नाही. दिवाळीनंतर गाय सोडतो आम्ही.
सध्या काही गायांना मस्टडीज वगैरे काही
नाही, आता सध्या काही नाही. मस्टडी बिस्टडी काही नाही आता सध्या.
आणि काही गोचिडांचा त्रास वगैरे?
नाही नाही, गोचिडा एवढा त्रास नाहीये.
आपण कालवड संगोपन करता का?
हो, हा 5 मोठे आहे आणि 2 बारके आहे. पाचही या भरे गाबणी इथे आहे.
गाभण आहे का?
हा, पाचही कारोडी, 5 कारोडी गाबणी आहे आमच्याकडे.
कारवडींचं संगोपन कशा प्रकारे केलं जातं?
असंच गाय जनल्यानंतर प्रत्येक दिवस सकाळी तिला पहिल्यांदा सुरुवातीला अर्धा लिटर, मग दर्शिक एक 15 दिवस झाल्यानंतर मग 1 लिटर, आणि नंतर तशी मोठी झाल्यानंतर मग बा 1 महिना 1.5 महिन्याची मग 1.5 लिटर, आणि 2 महिन्याची झाल्यानंतर मग ती थोडं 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 कमी करे चालायचं. आणि मग ती बरोबर खाद्याला यायला लागली का मग तिचं दूध बंद करायचं.
चारायला लागले बंद करू.
चारायला लागल्यावर बंद करायचं.
म्हणजे 3-1 महिन्याने तुम्ही बंद करा.
बंद करतो 3 महिने.
मग आता साधारणतः तुमच्या गोट्यावर कालवड किती वर्षाची असताना लागवड केली?
1.5 वर्षाची काढू आमच्याकडं आम्ही भरलेली, 1.5-1.5 वर्षाची झाल्यानंतर कारोडी आम्ही भरलेले आहे.
कालवडींसाठी कोणत्या स्पेशल प्रकारच्या खाद्याचा तुम्ही उपयोग केलेला आहे?
आम्ही सरकी पेंडाची महादांची वापरतो कारोडी करता, आणि काही आपला गव्हाचा भरडा, गव्हाचा भरडा आणि सरकी पेंड.
गावाच्या भरड्यात काय रिझल्ट दिसतो तुम्हाला?
गव्हाच्या भरड्यापासून कारोडीची शिरल्याची वाढ होती, पिशवीची वाढ होती आणि गायला चमक येते.
तर सध्या आपल्या गोट्यावर किती लिटर पर्यंतच्या गाई आहेत?
आपल्याकडं मोठी गाय आपली जी आहे ती 27 लिटरच्या 3 गायी, 27-27 लिटरच्या जनल्यावर 27-27 लिटर दूध देत्या, आणि ज्या 2 गायी आहे त्या 20-20 लिटर दूध देत्या.
जनले होते.
आमची मोठी गाय 10 व्यांदा आहे आता, आणि तिला 7 कालोडी झालेल्या आहे, 3च गोरे झालेले, 7 कालोडी झाले, सगळ्या तिच्याच गाई.
तिच्याची.
आम्ही 10 वर्षापासून गाई विकत घेत नाही, सगळ्या गाई घरच्याच आमच्या. ही गाय आमची 10व्या इथं नाही, हिला 7 कालोडी झालेल्या आहे. या सगळ्या कालोडी तिच्याच आहे.
हे का?
हा, या सगळ्या कालोडी तिच्याच आहे. आणि ती ही जनल्यावर 27 लिटर दूध देते.
ही किती लिटर दूध देते? सध्या आता हिचं दूध किती?
सध्या आता 20 लिटर दूध आहे.
हे गाभण आहे का?
आता ही 4 महिन्याची गाभण आहे, 20 लिटर दूध तिला आता सध्या. ही तिचीच कालवड आहे.
तिची
हा, हिला आता सध्या 20 लिटर दूध आहे. हिनं जनल्यावर 25 लिटर दूध दिलं होतं.
किती बंद आहे?
आता ही चौथ्यांदा आहे, ही तिचीच आहे, ही तिसऱ्यांदा आहे.
जनलेव किती देते?
ही जनल्यावर 25 लिटर दूध देते.
आता सध्या किती देते?
सध्या हिला 20 लिटर दूध आहे. ही 3 महिन्याची गाभण.
गाभण आहे.
हा,
आणि ही किती महिन्याची गाभण?
ही 3.5 महिन्याची गाभण.
ही किती महिन्याची गाभण आहे?
ही दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे.
ही 2 महिने झाले आता हिला, हिला 2 महिने झाले.
सध्या दूध किती देते मग ही?
दूध आता ही 15 लिटर दूध देते.
15 लिटर.
हा, ही 3 महिन्याची गाभण आहे. ही कालवड 3 महिन्याची, ती 3 महिन्याची, या दोन्ही 3-3 महिन्याचे आहे. 5 महिन्याची गाभण आहे.
हिला पण तुम्ही शॉर्टेज भरेल का?
हो,
ही किती महिन्याची गाभ आहे?
ही आता 2 महिने झाले हिला.
या सर्व कालवडी आपल्या घरच्याच आहे का?
सगळ्या कारोडी घरच्याची, सगळ्या कारोडी मी विकत गाई नाही घेत, सगळ्या कारोडी घरच्याची.
म्हणजे तुम्ही काही काही विकता पण का?
हा, विकतात तरी दोन गाई मी वर्षाला 2 ते 3 गाई विकतो वर्षाला.
वर्षाला साधारणतः साधारणतः किती किमतीला विकता एक गाई?
आता एक ओपली, मागची ओपली होती 95ला.
95.
आता ही उपली 85ला.
85.
आता सध्या भाव कमी. आता हीच गाय जर उपल्याची तर पुढे 1 लाख 1.25 लाखाला गाय उपकेली असती. पण आता दुधाचे बाजार पडल्यामुळे, चार नसल्यामुळे, गाय दुबळे राहिल्यामुळे आमच्याकडून गाय कमी गेली. ही 4 महिन्याची कालवड आहे.
आता हिचं दूध बंद केलेलं आहे का?
हा, हिचं दूध बंद केलेलं आहे.
आपण हिला किती लिटर दूध पाजलं होतं?
सुरुवातीला अर्धा लिटरापासून तर ती 2 लिटरपर्यंत, 3-2.5 लिटरपर्यंत पाजला फक्त.
एका टायमिंगला का दोन टायमिंग?
आणि एका दोन्ही टायमाला.
दोन टायमिंग.
सुरुवातीला 1 लिटर, मग नंतर एक एक लिटरच एका टायमाला एक एक पाजलं. ही 3 महिन्याची कालवड झाली.
आता ही सध्या दुधावर बंद केलेली आहे का?
हो, आता बंद, आता चालू आहे अजून, पण आता ही बंद करायची आता.
हा, कमी करायची.
हा, आता ही कमी करायची.
हा. तुम्ही आता लसीकरण करता का गायांना?
हो, लसीकरण करतो आम्ही. हो, आता आमच्याकडे सरकारी डॉक्टर येतात आणि सरकारी डॉक्टर येऊन ते लसीकरण करून जातात.
हा. ते शेतकरी बांधव नवीन या व्यवसायात उतरतात आणि म्हणजे जवळपास 10 लाखात शेड बांधतात आणि 1-2 लाखाच्याच गाय खरेदी करतात व ते या व्यवसायात तोट्यात जातात.
हो,
मग तुम्ही त्यांना काय सांगू इच्छिता?
आम्ही हेच सांगतो ना, थोडी लहान घेतली, छोटी घेतली, कारोड घेतली ना, तेव्हा 2 कालवडी जर घेतल्या 20-20 हजाराच्या आणि त्या जर भरल्या तर त्या 2 लाखाच्या गायी होतात.
हम्म. हा.
आणि त्याच्यापासून त्या दोन्ही गायी जर झाल्या, त्यांचं दूध जर वाढलं तर त्यांना पण काढू होतं. म्हणजे याच्यापासून थोडं माणूस मोठं, छोटं व्हायल्यापासून माणूस मोठ्यापर्यंत जातं.
हा, छोट्यापासून मोठं मोठं.
एकदम जर तुम्ही 2 लाखाची 1.5 लाखाची गाय घेतली आणि तिला समजा गुतीला ताप झाला, तिला जर कावीळ झाली आणि ती काही करताना काही जर जर फटका वाचला तर तुम्ही परत त्या धंद्याकडे येऊ शकत नाही.
हम्म. हम्म. हा. हा, तोट्यात जाईल.
तोटेच जातो धंदा, तोटेच जातो, मग इच्छा पण नाही राहत.
आणि ती
आणि तुम्ही कालोडीपासून जर गेलं तर 4-6 महिने आपल्याला दूध नाही मिळायचं.
हा. हा.
लग्नाची कालोड घेतली, दूध नाही मिळायचं एक 8-9 महिने. आणि त्या दोन्ही कालोडी जर मांडीवर आला तर त्या दोन्ही कालोडी 3 लाखाच्या कालोडी होतात. आणि त्या जर जनल्या तर त्यांच्यापासून आपल्याला 40-45 लिटर दूध जरी मिळालं तर आपण व्यवसायाला सुरुवात होती, चांगल्या प्रकारची व्यवसायाला सुरुवात होती.
हम्म. हा, चांगल्या प्रकारचं.
मग असं गरिबीतून वर गेलेल्या समाधान वाटतं.
चांगलं. हम्म. आता एखाद्या शेतकऱ्याला व्यवसाय चालू करायचा तर त्यांनी किती गायींपासून चालू केला पाहिजे?
हो, त्यांनी सुरुवातीला अशा 2 ते 4 अशा कालवडी घेतल्या पाहिजे.
कालवडी का?
कालवडीपासून धंदा केला पाहिजे. मोठी 1.5 लाखाची गाय घ्यायची, 2 लाखाची गाय घ्यायची, याच्यापासून धंदा केला तर तो तोटेच जाईल.
तोट्यात जाईल.
पण गरीब शेतकऱ्याला जर गाय घ्यायची असं त्यांना लहानापासून मोठ्याकडे जायचं, कधीच मोठे होऊन लहानाकडे यायचं नाही. त्यांनी कालवडी घेतल्या, त्या कालवडी चांगल्या भरल्या, त्या कालवडी सांभाळल्या तर तो बरोबर त्याची वाढ होऊ शकते, व्यवसाय तयार होतो.
हा, व्यवसाय चांगल्या प्रकारे चालू शकतो.
आम्ही सुरुवातीला याच्यापासूनच व्यवसाय तयार केलेला आहे. या व्यवसायापासून आम्ही 3 मुलींचे लग्न केले, मुलाचं शिक्षण केलं, मुलाचं लग्न केलं या व्यवसायापासून. आणि ही जागा सुद्धा या गायीपासूनच घेतलेली आहे आम्ही. ही जागा विहीर खांदली, 1 एकर जमीन घेतली, ही गायीपासूनच झालेलं आहे सगळं आम्हाला. आम्ही शेतकरी माणसं आहे. आम्ही काय, मी चौथी शिकेले आणि मंडळी दुसरी शिकेले, तर आम्ही या गायीपासूनच मोठं झालो.
हा.
ही आम्हाला जी गाय आलेली होती पहिलूरच, आम्हाला पाहुण्यांनी दिलेली गाय आमची, ही आम्हाला नाही, आम्हाला ती आमची लक्ष्मी.
ही गाय आमची लक्ष्मी, ही गाय आम्हाला विकायची नाही. आता दहावी आईताना ती गाभाने, आता ती विकायची नाही आम्हाला. ती आमची एक लक्ष्मी, तिनं आमचा वाडा भरा.
अतिशय छान अशी माहिती दिली, त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
हो, आभारी आभारी.